ललित मोदी प्रकरणावरून देशातील वातावरण सध्या तापलेले असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बातमध्ये काय बोलतात याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागून होतं. पण त्यांनी या मुद्द्यावर मौन बाळगत योग दिनाचे गुणगान कायम ठेवलं. रेडिओच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज सकाळी देशभरातील जनतेशी संवाद साधला. ललित मोदी प्रकरणावरून देशातील वातावरण सध्या भरपूर तापलेले असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मन की बातमध्ये काय बोलतात याकडे सगळ्या देशाचं लक्ष होतं. पण आज सकाळी झालेल्या मन की बात या कार्यक्रमामध्ये त्यांनी ललित मोदी यांच्या मुद्द्यावर मौन बाळगत योग दिनाचे गुणगान कायम ठेवलं. रेडिओच्या माध्यमातून पंतप्रधान मोदींनी आज देशभरातील जनतेशी संवाद साधला.
भारत कितनी विविधताओं से भरा हुआ है। स्थापत्य हो, कला हो, प्रकृति हो, झरने हो, पहाड़ हो, नदी हो, समंदर हो। शायद भारत सरकार ने भी कभी सोचा नहीं होगा कि टूरिज्म की दृष्टि से लोग इतना बड़ा काम कर सकते हैं जो आप लोगों ने किया है।